सासू सासऱ्याविरुद्ध 498ची केस कधी चालू शकत नाही? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. पती पत्नीचे जेव्हा कौटुंबिक वाद होतात व भांडणतंटा होऊन पत्नी माहेरी जाते, त्यावेळी पत्नी ही पती व सासू सासरे त्यांचे पतीचे नातेवाईक यांच्या विरुद्ध जुन्या भारतीय दंड संहितेचे कलम 498 ए प्रमाणे व सध्या अस्तित्वात असलेल्या भारतीय न्यायसंहितेचे कलम 85 व 86 प्रमाणे गुन्हा दाखल करते. त्या गुन्ह्यामध्ये पती व पतीचे नातेवाईक, पतीचे आई वडील यांच्या विरुद्ध पत्नी ही 498चा गुन्हा दाखल करते. त्यात प्रामुख्यानं 498चा गुन्हा दाखल करीत असताना पत्नी ही पतीच्या आई वडिलांना आरोपी करते व त्यामध्ये त्या वडिलांच्या आईच्या विरोधात पत्नी ही पती ज्यावेळेस पत्नीसोबत भांडणतंटा करत होता, पत्नीला त्रास देत होता, त्यावेळेस पत्नीला त्रास देण्यासाठी तिचे पतीचे आई वडील त्याला सहकार्य करत होते असे म्हणून 498च्या केसमध्ये त्यांची नावे दाखल करतात. ते दाखल केलेली नावे तर त्या महिलेच्या सासू सासऱ्याच्या विरुद्ध जुना भारतीय दंड संहितेचे कलम 498 प्रमाणे दाखल केलेली केस किंवा सध्याच्या भारतीय न्यायसंहितेच्या कलम 85 व 86 प्रमाणे दाखल केलेली फिर्याद हे कायद्याने चालू शकत नाही, असा एक महत्वपूर्ण निर्णय माननीय मुंबई उच्च न्यायालयाने समद विरुद्ध महाराष्ट्र सरकार या केसमध्ये 25 जुलै 2024 रोजी अपील नंबर 1241/2014 या केसमध्ये दिलेला आहे. तर सध्याच्या काळामध्ये पतीच्या आई वडिलांच्या व नातेवाईकांच्या विरोधात 498ची केसमध्ये गुंतवण्याचा हा भरपूर प्रमाणात ट्रेंड चाललेला आहे. तर सदर चाललेल्या ट्रेंडवरती व होणाऱ्या या खोट्या 498च्या केसेसवरती आळा घालण्याची गरज आहे. म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने प्रीती गुप्ता विरुद्ध झारखंड राज्य या केसमध्ये एक महत्वपूर्ण निर्णय दिलेला असून डायरेक्शन सुद्धा दिलेले आहेत की या निकालामध्ये काय सांगितलं आहे ते आपण पाहणार आहोत. तर निकाल 2010 7 सुप्रीम कोर्ट केसेस 667 यावर रिपोर्ट झालेला आहे आणि त्या माननीय सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये असे म्हटलेले आहे की नवीन भारतीय न्याय संहितेचे कलम 85 व कलम 86 यामध्ये बदल करण्याची गरज आहे, आवश्यकता आहे, अशा स्वरूपाचा निष्कर्ष नोंदवून माननीय मुंबई उच्च न्यायालयाने त्या महिलेला सासू सासऱ्याविरुद्ध दाखल केलेली केस म्हणजे फिर्याद रद्द केलेली आहे. तर अशा प्रकारच्या 498च्या केसेसमध्ये पती पत्नीच्या विरुद्ध कधी चालू शकत नाही. तर अशा 498 मध्ये पतीच्या आई वडिलांविरुद्ध कधी केस चालू शकत नाही, त्याबाबत आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तर अशाच प्रकारचे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम, कोर्ट कचेरी या ऑफिशियल फेसबुक व कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.